होते. असे हे गळ्याच्या भोवताल जिभा असलेला हा भाजप पक्ष, त्यांनी ज्या पद्धतीनं आज भाजपच्या खासदार निशिकांत दुबेनी मराठी भाषिकाबद्दलचं जे वक्तव्य केलं, हे मराठी महाराष्ट्राचा अपमान करणारं हे वक्तव्य होतं. आणि आता भाजपचेच नेते विधानसभेत आम्ही हे सहन करणार नाही, सहन करणार नाही असा जो फालतूचा आव आणण्याचा प्रयत्न करताय, पण याचा अर्थ असा झाला की भाजपला ना मराठी माणसं पाहिजेत ना हिंदी माणसं पाहिजेत, वेळेप्रमाणे त्यांना राजकारणाच्या खुर्च्या पाहिजेत आणि सत्तेच्या माध्यमातून लोकांना त्रास देणं हा भाजपचाच हा स्टंट आहे, हा मनसुबा आहे, हे याच्यातून स्पष्ट झालेलं आहे. त्यामुळे भाजपला आता काय बोलावं काय नाही करावं अशी जी परिस्थिती महाराष्ट्रात झालेली आहे, महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी ही सगळी जबाबदारी घेऊन यांच्यात दम असेल तर त्या निशिकांत दुबेवर त्यांच्या सेल्चीला सांगून त्याच्यावर कारवाई करायची मागणी यांनी केली पाहिजे आणि त्याला पक्षातून काढलं गेलं पाहिजे, या पद्धतीची भूमिका आमची आहे आणि ही भूमिका आता आम्ही जोरात मांडू.
दुबेची पाठराखण कोण करतंय? म्हणजे या बाबतीत त्याच्यावर कारवाई न करता दुबेची पाठराखण कोण करतंय?
भाजपचा जे असली चेहरा आहे, तुम्हाला सांगितलं काय जे आहे ते इकडे आलं, मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश, विदर्भ, महाराष्ट्र इकडे आलं की गाय त्यांची आई, गोव्यात गेलं की त्यांचीच एक माजी मंत्री त्याच्या हॉटेलमध्ये गाय भेटते, केरळमध्ये गेलं तर तिथं इथंच झालंच आहे, नॉर्थ ईस्टमध्ये गेले की त्यांचे केंद्रातले मंत्री सांगतात की गाय खाण्याची वस्तू आहे. ही जी यांची भाजपची जी भाषा आहे त्याच्यातला आता भाषेचा पण हा वाद आता निर्माण झालेला आहे. आम्ही त्या दिवशी सांगितलं की या ठिकाणी मुंबईमध्ये ज्या पद्धतीनं हिंदी भाषिकांना मारलं जाते आहे, कायदा हातात घेतलं जाते आहे, त्याचा आम्ही निषेधच केलेला आहे. आणि मुख्यमंत्र्यांनी सुद्धा सांगितलं की या पद्धतीची मस्ती आम्ही चालू देणार नाही, हे बोलून चालणार नाही. तुमचा धाक आता संपलेला आहे आणि धाक संपल्यामुळे या पद्धतीनं महाराष्ट्रामध्ये, कारण की मी परवा पण बोललो की मुंबई हे फक्त हिंदी भाषिक किंवा मराठी भाषिक पुरतं नाही, ही मेट्रोपॉलिटन सिटी आहे, जगातली लोक इथं राहतात. मुंबई ही देशाची आर्थिक राजधानी आहे आणि जगावर जगामध्ये मुंबईचं एक वेगळं गुणगान आहे. याच्यामुळे महाराष्ट्राचं जे नुकसान होते आहे, महाराष्ट्राच्या विकासाचं नुकसान होते आहे, ते उघड्या डोळ्यांना सरकार बघते आहे. आणि या ठिकाणी जे मारामारी भाषिक आणि धर्मवादावर चाललेले आहेत त्यामुळे महाराष्ट्राचा अपमानही होत आहे आणि महाराष्ट्राचं नुकसानही होते आहे. त्यामुळे उघड्या डोळ्याने हे सरकार जेव्हा बघतोय आणि आम्ही सहन करणार नाही एवढं म्हटलं तर चालत नाही, त्याला दम अस लागतं, पण हे दम या सरकारमध्ये नाही. हे गुंडाइझम जे महाराष्ट्रात चाललेलं आहे हे थांबवण्यामध्ये हे सरकार अपयशी ठरलेलं आहे आणि त्याच्यामुळे महाराष्ट्रामध्ये या पद्धतीचं हे कृत्य वाढत चाललेलं आहे.
राज ठाकरेची जी भूमिका आहे त्याच्याशी काँग्रेस.
सुरुवातीपासून सांगितलं की दोघं भाऊ एकत्रित येत असतील तर आमच्या शुभेच्छा. आम्ही कोणाचं घर फोडणं हे आमचं काम नाही, हे काम आहे अमित शहा आणि मोदींचं. दुसऱ्याची घरं फोडायची आणि आपली सत्ता भोगायची ही भूमिका काँग्रेस पक्षाची नाही. ते दोघं भाऊ एकत्रित राहत असतील तर त्याला आम्हाला कोणाला विरोध करण्याचा कारण नाही. निवडणुकीच्या काळामध्ये जे काही निर्णय आमचे हायकमांड घेतील त्याप्रमाणे आम्ही चालू.
पण सत्तापक्ष नेते हे म्हणतात की बा आता बी एम सीची जी निवडणूक आहे त्या अनुषंगाने मराठी भाषेच्या नावावरती दोघंही भाऊ एकत्र आले, पण राज ठाकरे त्यांच्यात टिकतील काय, हा एक मोठा प्रश्नचिन्ह निर्माण होतोय.
तो त्यांचा प्रश्न त्या दोन कुटुंबाचा प्रश्न आहे. एकच एकच कुटुंब आहे, दोन कुटुंब नाही, एकच कुटुंब आहे. त्या एका कुटुंबाने राहावं कसं काय नाही राहावं तर त्यांचा प्रश्न आहे. यांच्या पोटात कशाला दुखते? त्यामुळे भाजपने काय बोलावं त्यांच्या एकत्रित आल्यानंतर, पण आम्हाला त्याच्यामध्ये कुठलेही वाट वाटत नाही.
विरोधी पक्ष नेता.
एवढा माज आलेला आहे की आशिष शेलार असो की त्यांचा दिल्लीतला नेता असो की गल्लीतला नेता असो, त्यांना सत्तेचाच माज असा आलेला आहे की त्याला पहलगाम तो कोणी घडवलेला आहे. आता हे लोक आता बोलायला लागले देशातले, या आतंकवाद्यांनी घडवलं की देशातल्या सत्ताधीशांनी घडवलं, असा प्रकार आता सुरू झालेला आहे. त्याच्यामुळे या सगळ्या विषयावरची चर्चा होऊ शकत नाही. पण या पद्धतीचं मंत्रिपदावर बसलेला माणूस, इथं तुमचीच सत्ता आहे, तुमचा सगळा कारभार आहे, मुख्यमंत्री तुम्हीच, गृहमंत्री तुम्हीच आणि मुंबईचे पालकमंत्री तुम्हीच, हे सगळं असताना या ठिकाणी या पद्धतीचं कृत्य होणं म्हणजे तुमचं नपुसकासारखं काम आहे. आणि नपुसक तुम्ही सत्ता चालवायला अपयशी ठरलात आणि म्हणून दुसऱ्यावर या पद्धतीचं आरोप करण्याचं काम आणि डायव्हर्ट करण्याचं काम तुम्ही करत असाल हे कदापि चालणार नाही. महाराष्ट्राची बदनामी जे तुमच्या माध्यमातून या सरकारच्या माध्यमातून चाललेली आहे ती बदनामी आम्ही कधीच सहन करणार नाही. आणि त्याच्यामुळे या पद्धतीचे विषयाला डायव्हर्ट करण्याचा प्रयत्न समजा राज्यातले मंत्री आशिष शेलार करत असतील किंवा सरकार करत असेल तर याला कुठलीही मान्यता कधी मिळू शकत
पण मराठी लोकांची तुलना जी आहे ती.
मराठी भाषा.
नाही. की भाजप असा पक्ष आहे की त्याला ना मराठीचं प्रेम आहे, ना त्यांना हिंदीचं प्रेम आहे, ना गुजरातांचं, ना मारवाड्यांचं, ना हिंदूचं, ना मुसलमानाचं प्रेम आहे, त्यांना सत्तेचं प्रेम आहे. इंग्रज जसं डिवाइड अँड रूल होतं तसं बीजेपीचं काम आहे आणि त्या आधारावर वेळेप्रमाणे आपली एखादी भूमिका मांडायची, लोकांना डिवाइड करायचं आणि सत्तेची खुर्ची आपल्या बाजूला कशी येईल त्याच्यावर काम करणारा हा भाजप पक्ष आहे. त्याच्यामुळे याच्यावर अनेक चर्चा घडवता येईल, पण ज्या घटना आता महाराष्ट्रात चाललेल्या आहे, मुंबईत चाललेल्या आहे, देशाच्या आर्थिक राजधानी राजधानीमध्ये चाललेल्या आहे, हे महाराष्ट्रासाठी भूषणावह नाही. आणि त्याच्यामुळे या सगळ्या घटनेला हे सरकारने थांबवलं पाहिजे. आणि म्हणून मी नपुसक शब्द त्या ठिकाणी वापरला, हे या घटना थांबवू शकत नाही, हे अकार्यक्षम आहे, एवढंच आमचं म्हणायचं आहे.
नाना, विरोधी पक्ष नेते पदाचा.
मी सांगितलं की माझ्याकडे नाव आलं तर मी तातडीने निर्णय घेईल असं सुरुवातीच्या काळात.